आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळामध्ये आपलं मनापासून स्वागत. सध्या कोल्हापूर महापालिकेत प्रचाराचा महाधुरळा उडालेला आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार सुषमा संतोष जरग यांच्या प्रचाराला प्रचंड प्रतिसाद सध्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये मिळत आहे. रोज या भागात त्यांचा त्यांना मिळणारा पाठिंबा वाढत आहे. अनेक तरुण मंडळ, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला या सगळ्यांच्याकडून जोरदार पाठिंबा सध्या डॉक्टर सुषमा संतोष जरग यांना मिळत आहे. जरग कुटुंबानं अनेक वर्षे या प्रभागात कामं केली आहेत, सेवा केलेली आहे. रस्ते, गटर, शाळा अशा अनेक सामाजिक कामाबरोबरच अनेकांना मदत, कोरोना काळातली मदत असू दे, महापूर काळातली मदत असू दे, विकास कामांचा सातत्यानं पाठपुरावा करणारं कुटुंब म्हणून जरग कुटुंबांचा या भागात परिचय आहे. जरगनगरची शाळा बांधून त्यांनी महापालिकेला दिलेली आहे. प्रशांत जरग, वैभवी जरग या सगळ्यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यामुळं सुषमा जरग यांना प्रचंड प्रतिसाद या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये मिळत आहे. हात या चिन्हावर त्या मैदानात उतरलेले आहेत. आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी या प्रभागात जोरदार प्रचार केला. त्यांच्याही प्रचार सभांना, कोपरा सभांना प्रचंड प्रतिसाद सगळ्या मतदारांनी दिलेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार मधुकर रामाणे, दुर्वास कदम, शुभांगी पवार या तिघांनाही आणि डॉक्टर सुषमा जरग या चौघांना मोठ्या प्रमाणात या प्रभागात प्रतिसाद मिळत आहे. जरग कुटुंबाचा संपर्क अतिशय चांगला आहे. संतोष जरग यांनी प्रचंड कामं या भागात केली आहेत, त्यांचाही संपर्क अतिशय चांगला आहे. त्यामुळे सर्वत्र ते जिथं प्रचाराला जातील तिथं प्रचंड स्वागत सगळ्यांचं होत आहे. नगरसेवक म्हणून सुषमा जरग यांनाच आम्ही निवडून देणार असा निर्धार या प्रभागातील सर्व माता भगिनींनी केलेला आहे, मतदारांनी केलेला आहे. कारण जरग यांनी काम करून दाखवलेलं आहे आणि याच कामाच्या जोरावर ते मैदानात उतरलेले आहेत. सर्वत्र अतिशय चांगला पाठिंबा, प्रतिसाद सध्या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये मिळत आहे. सुषमा जरग यांनीही अनेक वर्षे काम केलेलं आहे. संतोष जरग यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांनाही सामाजिक कामाची प्रचंड आवड आहे. त्यांचाही जनसंपर्क अतिशय चांगला आहे. त्यामुळे महिला वर्गातून अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. युवकांची फौज सध्या प्रचारात उतरलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सुषमा संतोष जरग यांची विजयाकडे वाटचाल जोरदार सुरू आहे. महाविकास आघाडीने इथं प्रचारात आघाडी घेतलेली आहे.